हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गुरुवार. हा ब्लॉग लवकरच येईल. कशाचा कशासाठी आहे ते तुम्हाला मी सांगते. हा ब्लॉग आहे दादांच्या आता निवडणूक येणार आहे. सो आज दादा प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. तर मंदिरामध्ये सगळ्या महिलांना, सगळे जेवढे दादांचे वॉर्ड्समधले सगळे जे आहेत कार्यकर्ते, सगळ्यांना बोलवलेलं आहे आमच्या मंदिरामध्ये. तर आज प्रचाराचा नारळ फोडणार आहे. तर दादांचं भाषण, बडीचं भाषण सगळ्यांचं असणार आहे. कोण कोण येणार आहे तेही तुम्हाला दाखवते. तर चला, आजच्या ह्या पहिलाच दिवस प्रचाराचा, प्रचाराचा दिवस नाही बोलता येणार, आज आहे या निवडणुकीचं ओपनिंग. तर ओपनिंग सोहळाच बोलायला पाहिजे. तर नारळ आज दादा फोडून प्रचारासाठी पुढे होणार आहेत. सो कसं होणार आहे हा आजचा कार्यक्रम ते तुम्हाला मी नक्कीच सांगेन आपल्या ब्लॉगच्याद्वारे. तर चला, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा.
तर दादानी सर्वांना मंदिरामध्ये बोलवलेलं होतं आणि मंदिरामध्ये खूप म्हणजे बघाल ना तर खूप ह्याच्यापेक्षा जास्त लोकं आलेली होती आणि बडी चाललेली होती एका ठिकाणी. तर बोलते सगळ्यांना महिलांना की येते मी. तर ह्या व्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू होण्याच्या आधी एक छोटीशी ओळख करून द्यायची होती. हा जो माईकवर बोलतो अँकरिंग, एकदम उत्कृष्ट अँकरिंग, उत्कृष्ट निवेदक आणि खूप छान असं बोलणारा ही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती माझा सख्खा मामा. तर कोणाला माहिती नसेल त्यामुळे मला ह्या व्लॉगमध्ये सर्वांना सांगावंसं वाटत आहे की येस, ह्याला जर कोण ओळखत असाल तर ह्या श्रद्धा म्हात्रेचा हा सख्खा मामा आहे. तर जर कोणाला खोटं वाटत असेल तर जेव्हा कधी कोणाला भेटेल तर नक्कीच तुम्ही त्याला विचारू शकता.
मतदाराला घरातून आणून मतदार केंद्रामध्ये जाऊन त्याचं मतात रूपांतर करेपर्यंत आम्ही थांबणार नाही असा विश्वास आजच्या दिवशी आपण व्यक्त करूया. मी विनंती करीन माझ्या की आपण नक्कीच इथे उपस्थित असलेले सर्व जे पदाधिकारी प्रभाग क्रमांक आठ शिवसेना परिवार यांचे यांना संबोधित केलं जाईल. पुन्हा एकदा मी येताना सांगतो, प्रत्येकाला आपल्या विकासाची कामं, विकासाचं भोईर पर्व या शब्दांनी सुरुवात करत आपण शेवटपर्यंतची केलेली कामं आणि आपले पुढचे प्रोजेक्ट जे पुढे होणार आहेत त्याबद्दलची माहिती आपण सामान्य जनता जनार्दनपर्यंत तो टावरच्या टॉपचा.
माणूस तिथून तर तळाच्या माणसापर्यंत या कामाची जत्री आपण पोहोचवली पाहिजे. म्हणून आज प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे. आपल्या सर्वांच्या विश्वासावर आणि साक्षीने आजच्या दिवसापासून आपण प्रवास करणार आहोत. सोळा तारखेपर्यंत, मतदानाच्या निकालापर्यंत, जिथे विजय हा आपलाच असेल या विश्वासाने जरा एक साथ बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, हर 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 हर. असाच ठाम आवाज, ठोस विश्वास आपल्यामध्ये असा पदाधिकाऱ्यांना आजच्या प्रचाराचा नारळ जो आपण फोडला जातो त्या वेळी.
ही लय दात काढून असते हिला.
सर्वांना जय महाराष्ट्र. बोला जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हाच आवाज आपल्याला येत्या पंधरा तारखेपर्यंत कायम ठेवायचा आहे. हाच आवाज आपल्याला आपल्या विरोधकांना पण ऐकून द्यायचा आहे की खरी महाराष्ट्रात खरी शिवसेना ही कुठली आहे, ही खरी शिवसेना कुठली काम करत आहे, ती राज्यामध्ये असून द्या का ठाण्यामध्ये असून द्या. तर परत एकदा जय महाराष्ट्र. सर्वांना मी एक आठवण त्याच्याने एक सुरुवात करतो. जेव्हा मला एक संधी भेटली महानगरपालिकेमध्ये सभागृह सभागृहामध्ये सर्व महासभेचा एक अभ्यास करायचं का ते सर्व नेत्यांचं ऐकून घ्यायचं, त्या सभागृहामध्ये वरती बसून ऐकायचं मला एक संधी भेटली. तेव्हा माझे वडील संजय भोईर साहेब त्यांनी हा एक शब्द वापरला, संघर्ष. कारण की त्या भाषणामध्ये त्यांच्या होतं की ह्या सभागृहामध्ये ह्या परिवाराला संघर्ष संघर्षशिवाय दुसरं म्हणजे काय कधी काय पाहिजे होतं तर त्यांना संघर्ष करायला लागलं. तर हा शब्द माझ्या मनाला खूप एक वाहून गेला, कारण की आपण हा बघत आलो आतापर्यंत गेल्या चाळीस वर्षापासून जे नानांनी आपल्या गावासाठी संघर्ष केलेला आहे, तो केमिकल झोन हटवायचा असेल, दादांचा जो संघर्ष असेल, जो स्वतःसाठी नाही तर आपल्या प्रभागासाठी, ढोकालीचा जो कोलशेत रोड असेल, आपल्या गावातले रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, उषाताईंचा महिलांसाठी असेल, ते बचत गट असतील, तीनशेच्याहून अधिक बचत गट असतील, डेमोग्राफी कॅम्प असेल, भूषणदादांचा असेल, मनोरमानगरमध्ये त्यांनी आतापर्यंत जेवढी पकड ठेवली आहे लोकांमध्ये, युवकांमध्ये ती जी पकड असेल, हे आतापर्यंतचा हा संघर्ष आहे. हा गेल्या चाळीस वर्षापासून आपण सर्वांनी, ज्येष्ठ असून द्या, युवक असून द्या, हा सर्वांनी बघितलाय, सर्व याचा एक हिस्सा आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की येत्या पंधरा तारखेला गेल्या आठ वर्षापासून जेव्हा दादांनी ह्या पूर्ण सत्रापासून ते आतापर्यंत जेवढी प्रयत्न केले, जेवढे आपल्या प्रभागासाठी जेवढं काम केलंय ते काही एका आमदारांनाही करू शकले. आमदाराचे निधी न वापरता मंत्र्यांचे निधी वापरून शिंदे साहेबांची निधी वापरून आपले राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांचे निधी वापरून आपल्यापर्यंत जेवढेपर्यंत हा काम आपल्यापर्यंत आणलेला आहे, हा नेहमी आपल्या लोकांसाठी आहे. तर हेच आपल्याला आवाज लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, आपल्या येणाऱ्या युवकांना पोहोचवायचा आहे. कारण की चाळीस वर्षापासून ज्येष्ठ असतील हे नानांना एक एका ताकदीने उभे राहिलेत, तर आपल्याला युवकांनाही आपल्याला एका ताकदीने उतरायचं आहे. आणि मला गर्व आहे की प्रत्येक गावामध्ये, हा माजुडा असून द्या, बालकुम असून द्या, का कोलशेत असून द्या, का डोकाली असून द्या, तिकडचे प्रत्येक युवक आपल्या बरोबर आहेत. माझ्याकडे जेवढे मीटिंग झालेले आहेत सोसायटीमध्ये, आपला पहिली पहिली फेज जी इलेक्शनची पहिली फेज जी असते ती पूर्ण झालेली आहे, हे मी गर्वाने सांगतो. काही कॅन्डिडेट्सची तर अजून सुरुवात पण झाली नसेल, अहवालही तयार नसेल, पण मी गर्वाने सांगतो की आपला एकशे पन्नास पेजचा अहवाल तयार आहे. एकशे पन्नास पेजेसचा एका आमदाराचा असतो, एका मंत्रीचा असतो, एकशे एकशे पन्नास पेजेसचा फक्त हा नगरसेवकाच्या वॉर्डाचा आहे. हा आपल्याला गर्वाची गोष्ट आहे, हा आपल्या पूर्ण ठाण्याला समजलं पाहिजे. तर नक्कीच आपल्याला येत्या पंधरा तारखेला जास्तीत जास्त मतदान करून संजय भोईर साहेबांना महापौर हा एक स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर सर्वांनी ही एका ताकदीने जास्तीत जास्त मतदान कसं उतरवायचं, आपले जे नॉन वोटर्स असतील, जे आपले विरोधक असतील, जे आता आपले नंतर जे युती मुले आपल्याबरोबर एकत्र आले आहेत, ह्या सर्वांना उतरून आपल्याला धनुष्यबाणावरती कसं मतदान करायचं याची पूर्ण आपल्याला एक खात्री घ्यायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबांच्या सभागृह करताना जेव्हा मी अँकरिंग करायचो ते नेहमी विचारायचे, दहा हजार महिलांचं हळदी कुंकू कोणाची ताकद आहे ठाण्यामध्ये, आणि हा रेकॉर्ड वहिनीच्या नावावर आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले सर्व कार्यकर्ता आणि सगळेच माझे भाऊ बहिणी, आज छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करते आणि साईबाबाचा आशीर्वाद घेते आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद. आज आपला प्रचाराचा नारळ इथे आपण फोडत आहोत. तुमच्या एवढी बहुसंख्या इथे बघून काय बोलावं मला काय सुचत नाही, कारण माझ्या हातात माईक आला तर मला खूप बोलावंसं वाटतं, पण आज मला सुचत नाही की मी काय बोलावं, कारण तुमचे एवढं प्रेम आहे. आज गेले चाळीस वर्षापासून जे नानावर तुम्ही प्रेम करत आलेला आहात, मला वाटतं नाना जेव्हा निवडून आले ग्रामपंचायतापासून तेव्हापासून आतापर्यंत नाना नुसते नगरसेवक नको होते. आज मला वाटते त्यांना जर आमदारकी मिळाली असती तर मला वाटतं आता नाना इथे मंत्री म्हणून बसले असते.
पण आम्हाला वाटतं आमचं कुठे लक मागे पडलं, कारण आज आम्ही इथे नगरसेवकच म्हणून झालेलो आहोत. पण आताच विकेश म्हणाला की संजय भोईर यांच्या पाड्यामध्ये महापौर म्हणून पडावं, मला वाटतं ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे, सगळ्यांचं स्वप्न आहे. कारण कित्येक वर्षापासून आपण फक्त नगरसेवकच म्हणून निवडून येतोय. पण आज मला वाटते बरेच असे असतील, मंत्री असतील किंवा आमदार खासदार असतील, आज गेले मला वाटते जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा आम्हाला कुठलंही मोठं पद दिलं नाही, आमदार किंवा खासदार. पण तुम्ही दिलेला जो मान आहे ना तो आम्हाला आमदार आणि खासदारापेक्षा मोठा आहे. कारण आज जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं नसतं तर आज माझ्या हातात माईक नसता, आज तुम्ही आम्हाला निवडून दिलं नसतं तर आम्हाला आम्ही ते समोर बसलो नसतो. हा सगळा तुमचा जनसंपर्क आणि आणि तुमचा आशीर्वाद आहे. आज तुमच्या आशीर्वादाने एवढ्या वर्षापासून आम्ही इथे येतोय, इथे सगळ्यांची लोकांची सेवा करतोय. खरंच मनापासून तुमचा आभार मानते. जितकं तुमचं आभार मान तितकं कमी आहे, कारण तुमच्या तुम्ही आज चार चार नगरसेवक आमच्या घरातल्या निवडून दिलेलं आहे. हे मला वाटतं इतिहासामध्ये कुठेच झालेलं नाही, ते फक्त आपल्या बालकुम गावामध्ये झालेलं आहे. ढोकाळी, कोळशेत, माजिवडा, मनोरमा नगर. मनापासून तुमचा आभार मानेन, कारण आज जो विजयाचा नारळ आहे तो माझा विजय आमचा कधीच झालेला आहे. जेव्हा इलेक्शन डिक्लेअर झाली तेव्हाच विजय झालेला आहे. लोक म्हणतात आम्ही पोलिसांचा पण रिपोर्ट आलेला आहे, सगळ्याकडेच आम्हाला समजते का तुमचा जो वॉर्ड आहे आठ नंबर वॉर्ड हा विजय झालेला आहे. कारण तुमची कामं करण्याची जी पद्धत आहे ती वेगळी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आणि माझ्या महिला आहेत, माझ्या मला वाटते साडेचारशे ना पाचशे बचत गट कोणाच्याच पाड्यात पडलेल्या ते आमच्या भोई परिवाराच्या पडलेल्या आहेत. आज ज्या महिला आहेत ना, हे सगळ्या आमच्या जोडीला आहेत ना, यांच्यावर प्रेम आहे ना, मी खरंच भाग्यवान आहे की अशा महिला माझ्या मागे एका ताकदीने उभ्या आहेत. बालकुम असले, ढोकाळे असले, कोळशेत असले, माजिवडा असले, एका महिलाने आवाज दिला का एका ताकदीने. त्या दिवशी एक मिटिंग घेतली माजिवड्याला, ढोकाळी ज्येष्ठ नागरिकमध्ये, फक्त असं चार म्हणजे पाच पाच एरियातल्या पाच पाच महिला, नगरपासून म्हणजे गावातल्या नगर नगरातल्या महिला सगळ्यांना पाच पाच महिला बोलवल्या, पण जागा नव्हती बसायला. म्हणजे हे तर म्हणजे ट्रेलर होतं, पिक्चर अजून बाकी होतं. म्हणून आज मला एवढंच सांगायचं वाटतं की माझ्या ज्या महिला आहेत ह्या प्रत्येक चुलीपर्यंत पोहोचतायत. कारण त्या एकदा त्यांनी पदर खसलं ना की मला वाटतं त्या प्रत्येकाच्या घरा घरा घराघरी जाऊन प्रत्येकाला मला वाटते आज ते मला महिलांना ते एवढंच सांगायचं आहे, तुमच्या मैत्रीण कुठे बाहेर म्हणजे कांदे कशेपर्यंत गेले असतील, कुठे अजून बाहेर गेले असतील, तर त्याने आणण्याचं काम तुम्ही करायचं आहे, त्यांना बोलवायचं काम तुम्ही करायचं आहे की आपली इलेक्शन आहे पंधरा तारखेला, संक्रांत आहे, मला कबुले आहे. आता संक्रांत आहे तर किंक्रांत कोणावर येते ते आपल्याला दिसूनच येईल, कारण किंक्रांतच्या दिवशी आपल्याकडे वोटिंग असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मतमोजणी आहे. म्हणजे दिवस खूप चांगला घेतलेला आहे. आपण म्हणतो किंक्रा किंक्रा किंक्रांत असेल तेव्हा हे करायचं नाही, ते करायचं नाही, तर माझं मत आहे आम्ही किंक्रांतच्या दिवशी यश भोगणार आहोत आणि यशाच्या शिखरावर पोहोचणार आहोत.
लोक म्हणतात गरुडाला पंख असतात तेव्हा तो उडा झेप घेत असतो, पण मी सांगेन आम्हाला जे चौघांना जे पंख हे तुम्ही लावलेले आहेत गरुडासारखे, हे जे खांदे आहेत ना हे गरुडासारखे पंख हे तुमच्यामुळे आहेत, म्हणून आम्ही झेप घेत आहोत आणि उडान घेत आहोत. त्याच्यासाठी आम्हाला जी ताकद आहे हे तुमच्यामुळे मिळालेली ताकद आहे. आज जर तुम्ही नसते तर आमच्या इथे काहीच उपयोग नाहीये. आमच्या समोर जे तुमची ताकद आहे ही फार महत्वाची आहे आणि या ताकदीनेच आपल्याला प्रचाराला उतरायचं आहे. मला आणि येणाऱ्या ह्या इलेक्शन मध्ये आज आपण सगळ्यांनी विजय मिळवायचा आहे. आम्ही फक्त भोईर परिवार नाही तर आपण सगळ्यांनी विजय मिळवायचा आहे आणि तुमच्यामुळेच आम्ही ह्या इथपर्यंत आज गेले चाळीस वर्षापासून तीस वर्षापासून आम्ही निवडून येत आहोत. म्हणून तुमचे उपकार कधीही आम्ही विसरणार नाही. रात्री अपरात्री कधीही कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर हा भोईर परिवार तुमच्या मागे एका ताकदीने उभा राहील. एवढं नक्की ह्या साईबाबा मंदिरामध्ये ग्वाही देते की तुम्ही कधीही फोन करा, हा भोईर परिवार तुमच्या मागे राहील एवढंच सांगेल. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीने इथे सगळ्या महिला पुरुष बांधव इथे आलेले आहेत त्याबद्दल मनापासून मी तुमचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वजण उपस्थित आहात. या भोई परिवाराच्या उमेदवारांना कसं जिंकून द्यायचं आणि आज त्यांच्या नारळ फोडण्याचा हा शुभारंभ आपण करणार आहोत प्रचाराचा. मला आनंद आहे की आज तुम्ही सर्वजण उपस्थित आहात आणि या भोई परिवाराच्या घरातली सर्व लोक आहात. आणि जेव्हा एवढी लोक जमा होतात तेव्हा नाना जे आता दसऱ्याला सांगितलं ते दुकान मोठा आहे, दुकानात जे हे असतं या ब्रँड आहे बी बोला तर बी डी बी आमचा भोई परिवाराचा बी हा ब्रँड मध्ये आम्ही सगळेजण एक बरण्या, या बरण्यामध्ये तुम्ही कुठलाही हात घातला तर तो चॉकलेट तुम्हाला आवडला नाही ते चॉकलेट तुम्ही हात लावू शकता. या ब्रँडचा एक हा खासियत आहे. त्यांनी तयार केलेली भली आहे. त्यांनी एकच सांगितलं महासभेमध्ये बसलो होतो तेव्हा म्हणायचं मला आपल्या जमिनीवर असले पाहिजे, हवेत नाही उडले पाहिजे. लोकांच्या बरोबर बोलताना आपण लोकांनी तुम्हाला निवडून दिलं दोन हजार सतरा तुला, तर लोकांच्या बरोबर उपस्थित म्हणजे त्या लोकांच्या बरोबर तुला राहायचं आहे, त्यांच्या कामात काम करायचं आहे. तुला जो नगर दिलाय, तुला जो भाग दिलाय त्या भागामध्ये काम करत असताना तुला कसं काय करायचं ते तुला स्वतःचे पाय रुमवायचे आहे, तुला स्वतःचा मूल तयार करायचं आहे. आणि ते शिकवलं मला वडिलांनी, दादांनी, वहिनींनी. पण एका ज्या भागात काम करतो त्या भागात आजपर्यंत दोन हजार सतरा पासून तर आतापर्यंत, दोन हजार बारा पासून वहिनी होत्या, दोन हजार सतरा मी स्वतः आलो.
पण आज मला स्वतःला अनुभव आहे तर मला ब्रँड घेऊन जायची गरज लागणार नाही, कारण की मी स्वतः आपण या भोईर परिवारचा जो ब्रँड आपण या कोण या माजोड्यापासून ते मानपाड्यापर्यंत हा पूर्ण आपण पॅक केलेला आहे आणि काम चांगलं केलं असल्यामुळं लोकांचा विश्वास आपल्यावरती आहे आणि या विश्वासावरती सगळी जी मंडळी आलेली आहे ही प्रचाराला तुम्हाला गरज लागणार नाही. घरोघरी हेच लोक आपले प्रचार करतील, पण आपण त्यांच्या ताकदीला ताकद उभं राहणार आहोत. आणि आता या दोन हजार पंधरा पाता याच्यापासून पंधरा पासून ते याच्यापर्यंत जानेवारी पंधराला तुमची सर्वांची ताकद आम्हाला, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद हा आम्हाला हवा आहे. आणि त्यासाठी आज मी तुमच्या सर्वांना आज या प्रचाराच्या माध्यमातून मी सर्वांना शुभेच्छा देतो की तुमचा सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे असेल, त्याबद्दल कुठली शंका नाही. आज मला या प्रचारामध्ये दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल जय हिंद, जय भारत.
वो है सबसे बड़ा. तो दादा बोलते की आपण
उपस्थित सर्व या भोईर परिवाराला मानणारे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आणि आमच्या प्रचाराचं नाही, तुमच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही इथे उपस्थित आहात, त्याबद्दल तुमच्या मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. की ज्या दिवसापासून आपण आचारसंहिता त्या ठिकाणी सुरू झाली आणि निवडणुकीची रणधुमाळी त्या ठिकाणी सुरुवात झाल्यानंतर आज आपण जी सुरुवात जी करतो साईबाबांच्या आशीर्वादाने, तर दादा जलाराम बाप्पांना त्या ठिकाणी म्हणतात, जलाराम बाप्पांचाही आशीर्वाद घेऊन आणि सर्व ग्रामस्थांचाही देवस्थानाचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आज हा शुभारंभ त्या ठिकाणी आपण करणार आहोत. की एकोणीसशे शहाऐंशी पासून ते आतापर्यंत तुम्ही सर्वच या भोईर परिवाराच्या बरोबर त्या ठिकाणी आपण एका ताकदीने उभे आहोत. किती लोकांनी प्रयत्न केला, किती काय केलं तरी पण आम्ही भोईर परिवाराच्या बरोबर आहोत. कुणाला काय असं पैसे देऊन त्या ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न करत नाही, पण ज्यांनी जो आशीर्वाद आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे की पैसे देऊनही तो आशीर्वाद त्या ठिकाणी मिळत नाही, तो आशीर्वाद तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना एका घरातले चार नगरसेवक निवडून आणण्याच्या संदर्भात आणि एक महाराष्ट्रात इतिहास घडू शकलो, तो म्हणजे एका घरातले त्या ठिकाणी सहा चार नगरसेवक आणि दोन मुली त्या ठिकाणी नगरसेविका, म्हणजे ही सर्वच परिवार तुम्हाला त्या ठिकाणी चांगला जनसेवा त्या ठिकाणी करण्याचा जो आम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. आज या सर्व भागात म्हणजे माजोडा असेल, बालकुम असेल, ढोकाली असेल, कोलशेत असेल, मानपाडा आहे, मनोहरनगर आहे, आझादनगर आहे, सर्वच जी नगरं त्या ठिकाणी आज बसलेले आहेत. आणि ती नगरं त्या ठिकाणी बसल्यानंतर की या नगरामध्ये जी बसलेली लोक आहेत त्यांना काय त्या ठिकाणी हवं नाही की बाबा मला हे पाहिजे तर तुमच्या बरोबर येईल, किंवा हे पाहिजे दिलं तर मी तुमच्या बरोबर येईल. प्रेम आहे आणि विश्वास आहे. आजही रात्री बेरात्री त्या ठिकाणी जर सांगितलं महिला भगिनी नाही की रात्री दोन वाजता आपल्याला इथं उभं राहायचं आणि इथं त्या ठिकाणी उभं करा, आपलं ठामपणे त्या ठिकाणी उभं राहायचं, त्यांच्या घरच्या लोकांचा विश्वास आहे की घरती संजय भोईरने सांगितलं किंवा नानांनी सांगितलं किंवा उषा भोईरने सांगितलं किंवा हुसेन भोईरने सांगितलं किंवा विकेश भोईरने सांगितलं, हे सर्व भोईर परिवाराने जर तुम्हाला त्या ठिकाणी जर सांगितलं आणि बोलवलं तर कोणी त्या ठिकाणी मनामध्ये शंका न ठेवता त्या ठिकाणी आजपर्यंत सर्व लोक ताकदीने उभे आहेत. हे करून आपल्याला ही सर्व गोष्टी करू आपण की आपल्याला प्रत्येकाला म्हणजे चार नगरसेवक त्या ठिकाणी असतील ते चार नगरसेवकांना पस्तीस पस्तीस हजाराचा लीड त्या ठिकाणी असेल. पुढच्या वेळेस विचारच नाही करणार की बाबा कोण उभा राहायचं की नाही राहायचा. ही गोष्ट त्या ठिकाणी की आपण काय करतो आणि कशासाठी त्या ठिकाणी उभा राहतो. मी तर विरोधकांना सांगतो बाबा कशाला पैसे खर्च करता, जनता कोणाच्या बरोबर आहे, कोण कोणाच्या बरोबर आहे, किती युवक युवक त्या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत, किती महिला भगिनी त्या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत, किती ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत, हे सर्व बघा. आजही त्या ठिकाणी जो सर्वे त्या ठिकाणी होतो की पहिला सर्वे, दुसरा सर्वे, तिसरा सर्वे त्या ठिकाणी जो पोलीस सर्वे त्या ठिकाणी होतो किंवा आयबीचा सर्वे होतो किंवा काही होतो, त्यावेळेस आपल्याला माहीतच नसतं की बाबा आपण ही गोष्ट त्या ठिकाणी कोण आपल्याला विचारायला येतो का. ज्यावेळेस आपल्याकडं विचारणा आणि या सर्व गोष्टी होतात त्यावेळेस आपल्याला आपला जो सर्वे येतो तो पॉझिटिव्ह त्या ठिकाणी येतो. मी आम्ही तर सांगितलं होतं की आमदारकी खासदारकी जे असेल त्याचा लीड त्या ठिकाणी आमचा असेल. खासदारकीला पंचवीस हजाराचं दिलं, आमदारकीला पंचवीस हजाराचं दिलं, मग आपल्याला त्या ठिकाणी किती असलं पाहिजे, पंचवीस पेक्षा जास्त असलं पाहिजे. तर हे जास्त करण्यासाठी आपल्याला दिवस रात्र मेहनत त्या ठिकाणी करायला लागणार. आज जरी गुरुवार आपला आहे, गुरुवार शेवटचा गुरुवार आहे म्हणून त्या ठिकाणी पूजा आपण हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी करतो, पण उद्यापासून प्रत्येकाने प्रत्येकाच्या एरियामध्ये त्या ठिकाणी काम करण्याची ताकद त्या ठिकाणी दाखवा आणि त्या ह्याच्यात प्रत्येकाला समजून सांगा किंवा तिथलं त्या ठिकाणी जर सोडून गेलं असेल, आपला मित्र असेल किंवा मैत्रीण त्या ठिकाणी असेल किंवा आपल्या बाजूला त्या ठिकाणी असतील, ह्यांना त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जे फोन कॉल असतील, काही असेल, कोणाला अडचण असेल तर माझ्याशी त्या ठिकाणी संपर्क साधा. त्या ठिकाणी उषा भोईरेंच्या बरोबर त्या ठिकाणी सगळा नाना आहे, विकेश भोईर आहे, भूषण भोईर आहे त्या ठिकाणी आणि आमची सर्व टीम आहे ती या टीमच्या बरोबर त्या ठिकाणी आपण कधी त्या ठिकाणी सांगा आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ती खडी पडली होती आणि त्या ह्याच्यात आम्ही रात्रभर जागत होतो, पण त्या खडीवरती झोपून त्या ठिकाणी आम्ही हा इलेक्शन त्या ठिकाणी जिंकली होती. जे नाईन्टी सेव्हनला जी निवडणूक आम्ही जी जिंकली ती तुमच्या सर्वांच्या ताकदीने जिंकली आणि त्यावेळेस आम्हाला हा यश त्या ठिकाणी प्राप्त झाला. लोक बोलत होते की भोईर कंपनीच्या हातात त्या ठिकाणी सत्ता देऊ नका, नाहीतर पुढे त्या ठिकाणी आपल्या हातात आयुष्यभर त्या ठिकाणी येणार नाही. शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं, नाना ज्यावेळेस बसले होते आणि नाना थोडस चुकीमुळे थोडस हे झालं होतं की आपल्याला ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी नानानं सांगितलं होतं की देवराम तुझा मुलगा कुठं उभा राहिला, तू राहतो कुठं आणि तुझा मुलगा त्या ठिकाणी कुठं उभा आहे आणि तो उभा त्या ठिकाणी असताना तो अपक्ष निवडून येतो, म्हणजे ह्याच्यासारखी गर्वाची गोष्ट त्या ठिकाणी नाही. म्हणून हा भोईर कंपनीचं नाव, हा भोईर परिवाराचं नाव प्रत्येक नेत्याच्या तोंडात आहे की आपण हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी करू शकतो. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी सावधगिरीने उद्यापासूनच आपल्या प्रचाराची सुरुवात करायची. प्रत्येकाने आपले जे यंग जनरेशन आहे त्यांनाही विनंती आहे की आपण हे सर्व आपल्या ज्या हातात याद्या दिल्या जातील त्या याद्या तपासण्याचा आपल्या मफलर टाकून त्या ठिकाणी उद्यापासून त्या ठिकाणी प्रचाराला लागायचं आहे. काही लोकांनी आजपासून त्या ठिकाणी करायला नारळ फोडल्यानंतर लगेच सुरुवात त्या ठिकाणी करणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ते उभे असताना या ठिकाणी त्यावेळेला अचानकपणे या ठिकाणी दादा दत्ता थोडं कमी पडला आणि केशव भोईला तिकीट दिलं. त्या दादाच्या बरोबर आम्ही असायचो, दत्ताच्या बरोबर आम्ही असायचो. त्यावेळेला ते रागाने आले, माझ्या घरी आले, काय तेव्हा इलेक्शन उभं राहायचं आहे. अरे माझा काय समजतच नाही, मी कधी निवडणूक समोर कधी गेलो नाही, मला निवडणूक सीट माहिती नाही त्या ठिकाणी, मी कसा उभा राहायचा त्या ठिकाणी, तू राहा उभा त्या ठिकाणी, तू बघतो त्या ठिकाणी. आणि मला शहाऐंशीला दादाच्या आशीर्वादाने मला उभं केलं आणि ते बी उभं कुठे केलं, भारतीय जनता पार्टीचं उभं केलं. भारतीय जनता पार्टी माझ्या गावामध्ये नव्हतीच त्या ठिकाणी, ती नसताना देखील मला उभं केलं असताना त्यावेळेला आपल्या भागामध्ये हा पश्चिम महाराष्ट्र आणि ह्या निवडून आल्यानंतर या ठिकाणी ते आता त्यापासून आतापर्यंत या ठिकाणी मला जी बालपणची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली ती आतापर्यंत मी करत आलो आहे. माझ्या बायकोसाठी, माझ्या बाजारासाठी, माझ्या व्यवसायासाठी, माझ्या दुकानासाठी मी कुठल्याही या ठिकाणी कोणाशी तडजोड केली नाही. या ठिकाणी मी तत्वाशी बांधायला आलो. या ठिकाणी मला जे हवं आहे ते देईल त्या ठिकाणी, आणि जे कोणी माझ्या भागामध्ये काय असं करायला प्रयत्न करतील मी त्याचा हाल पाडेल त्या ठिकाणी. अशा प्रकारच्या या गोष्टी ज्या काही मला आयुष्यामध्ये करायला लागल्या, तुम्ही जे संघर्ष करायला लागला तो मी संघर्ष आतापर्यंत करत आलो आणि याच्या पुढे देखील माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी करण्याचा प्रयत्न करेन.
एक साथ बोला, भोईर परिवार आगे बढ़ो, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, एकविरा मात की. जी ताकद आहे आमच्या माता भगिनी महिला आघाडी, त्या सर्वांनी या शुभकार्यामध्ये ठाणे महानगरपालिकेचा महापौर हा प्रभाग क्रमांक आजचाच होईल हे निश्चित आहे की शिवसेनेच्या विजय उमेदवार भोईर परिवार आपण बहुसंख्य उपस्थिती काही क्षणात साथ तो पावन हो. आजच्या दिवशी आपण प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचा जे आपले आहेत त्या सर्वांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. मतदार यादी आपण सर्व घेऊन जनता जनार्दनाशी भेटायचं आहे, बोलून सांगायचं आहे. मतदानाला सर्वांना खाली उतरून मतदान आपल्या बाजूने पडेल कसं याची ग्वाही द्यायची आहे. आणि आजपासून हे गणराया गजवदना सुख करता दुखांता तुझ्या शरणी हा प्रचार. आमच्याकडून काही चूक चूक भूल झाली तर आम्हाला माफ कर आणि आमचा हे कार्य आणि विजय सफल संपूर्ण हो. सुफल
खाऊ नको.
संजय दादा आगे बढ़ो.
Very good.
एकच वादा आपला असो, आमच्या विजय रविवार असतो, कोळशे भोपा मंगळवार मानपाडा.
तर प्रचाराचा मस्त शुभारंभ झालेला आहे. सर्व महिलांची एकजूट बघा, हे हीच ताकद आहे, हेच ते प्रेम आहे. म्हणून सगळ्याजणी एकत्र येऊन छान असं आता कार्याला सुरुवात सुरुवात करणार आहेत. तर तुम्हाला आता काही दिवसांनी प्रचाराचेही व्हिडिओ येतीलच.
आणि मस्तपैकी छान असा प्रचार सगळेच करणार आहेत. आणि या दिवसाची सगळीजणं आतुरतेने वाट बघत होते. आणि आपल्या ब्लॉगद्वारे दादांना, बाबांना, बडीला आणि भूषणदादांना आणि विकेशला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. ही जी वाटचाल आहे ती सगळ्यांच्या कायम लक्षात राहणारच आहे. तर माझ्या व्लॉगमुळे पहिल्यांदाच मी जो काही प्रचार होणार आहे तो जसा मला वेळ भेटेल, ज्या दिवशी मी व्यवस्थित असेल त्या दिवशी हा प्रचार मी कधी ना कधी करेन, त्या दिवशी व्लॉग येईलच. सो मला तर पंधरा जानेवारीची मी तर खूप वाट बघते, कधी वोटिंगचा दिवस येईल आणि कधी वोट करेन. आणि दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला तर आहा मिरवणूक सोहळा तर आम्ही साजरा करणारच आणि करून दाखवणारच. तर कसा वाटला ब्लॉग?